हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. आणि गुरुवारचा दिवस आहे, तर गुरुवारी म्हटलं की आपल्याला ह्या सेवा सगळ्या करायच्याच असतात. आणि गुरुवार म्हटलं की खरंच स्पेशल. आणि त्याच्यात आता मार्गशीर्ष आहे. मार्गशीर्षमधले गुरुवार प्रत्येक बायकांसाठी खूप स्पेशल असतात आणि खरंच उत्सुकता लागते प्रत्येक गोष्टीची. आता मला तर खूप उत्सुकता लागते की आता हा गुरुवार गेला तर पुढच्या गुरुवारी काय करायचं, पुढच्या गुरुवारी आपण काय करू शकतो, हे विचार माझ्या सारखं डोक्यात राहतात. त्यामुळं गुरुवारची प्रतीक्षा मी खूप करते. आता हा तिसरा गुरुवार आहे, आता फक्त एकच गुरुवार राहिला आहे, तर सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि गुरुवारी छान पूजा ते करायचं असतं आणि त्याची उत्सुकता खूपच असते. तर आणि सगळ्याला असं छान करावं असं वाटतं, आपलं छान म्हणजे आपलं कुणीतरी असं वेगळं असावं दुसऱ्यापेक्षा असंही वाटतं. तर अशीच छानशी पूजा आज मांडणार आहे. आणि सकाळची सुरुवात छानशी झाली आहे. सकाळची सगळी कामं उरकून घेतली, आंघोळ केले आणि गॅसची पूजा करायला लागले. असं गुरुवार काय असेल ना, सण असेल तर मी अशी आवर्जून गॅसची पूजा करते, कारण आपण जे अन्न शिजवतो ना त्याचीही आपल्याला पूजा करायची असते. अन्नपूर्णाचा वास आपल्या घरामध्ये राहण्यासाठी गॅसची पूजा करायची असते. तसंही अन्नपूर्णा आपल्या किचनमध्येच राहते, त्यामुळं पूजा करावी लागते. आणि पहिले अगोदरच्या काळी ते ना जेव्हा चूल होती ना तेव्हा रोज चूल सारवायची आणि चुलीची हळदी कुंकू लावून पूजा करायची आणि मगच त्याच्यावर अन्न शिजवलं जायचं. पण तसं आपण गॅसवर शिजवतो तर आपण ही पूजा केली पाहिजे. तर इथं तेच चालू होतं माझ्या गॅसची पूजा करायची. आणि खरंच गॅसवर जर तुम्ही पूजा करत असेल ना, खरंच अन्न जे बनवतो ना आपण, तर ते बनवताना एक प्रकारची अशी पॉझिटिव्हिटी वाटते. आणि जे आग्नेय कोपरा आहे ना तिथं आपल्याला दिवा लावायचा असतो. आता तुमचं जे किचन आहे ना, किचन कुठं येते त्याच्यानुसार, म्हणजे आता माझं किचन आग्नेय कोपरा किचनमध्येच येतो, तर मी तिथं दिवा लावते. आणि दीप धूपचा वास असेल ना तर मग खूप छानच. तर अशी माझी गॅसची पूजा झाली आहे. तशी मी आहे ना रोजच पूजा करते, पण असं काही स्पेशल असेल ना तर मग जास्त असं हळदी कुंकाची स्वस्तिक गॅसवर काढून ते अशी स्पेशल अशी पूजा करते. तर आता इथं पूजा करून झाली आहे माझी आणि खूप थंडी सुटली आहे. थंडीत चहा पिण्याशिवाय पर्याय नाही, कारण शरीरातली थंडी निघतच नाही त्याशिवाय, चहा पिल्याशिवाय. तर गॅसची पूजा झाल्याशिवाय मी चहा करू शकत नव्हते, म्हणून अगोदर मी पूजा केली आणि मग नंतरच मग सगळे चहा ते करून घेतला. तर आहे ना मी आहे ना अगोदरच्या दिवशी म्हणजे बुधवारी आहे ना दिवा लावला होता सकाळी, तर तो म्हणजे गुरुवारी सकाळपर्यंत होता. तर आता असा दिवा लावलेला असेल ना तर तो उचलायचा नसतो.
आज आहे मार्गशीर्ष मधला तिसरा गुरुवार आणि तुम्हाला तिसऱ्या गुरुवारच्या खूप शुभेच्छा आणि छानशी पूजा मांडा. आता मीही छान आज पूजा मांडणार आहे आणि आज नवीन काहीतरी करणार आहे, तुम्हाला दाखवेल मी काय करणार आहे. तर आता सकाळपासूनच आपली धावपळ चालू होती आणि लवकर उठले त्यासाठी आज गुरुवार आहे म्हणून. पण आहे ना, पूजा मांडायची म्हणले ना मला थोडंसं म्हणजे 10च्या पुढंच जाते, कारण कसं होतं की आपल्याला सगळ्यांचंच बघायचं असतं, त्यामुळं मी लवकर उठून देवपूजा ते आधी करून घेते आणि त्यानंतर मग टिफिन करते. 9 वाजेपर्यंत, 9:30 वाजेपर्यंत टिफिन होतं. हे सगळ्यांचं टिफिन झाला, खाऊन गेले की मग मला रिलॅक्स होतं. आणि तसंही मी करू शकते, पण मला आहे ना असं रिलॅक्स टायमात पूजा करायची असते, त्यामुळं मग मी हे उरकून घेते आणि मगच करते. तर तर असं आपलं आयुष्यात चाललेलंच असतं. तर आज साडी घातली नाही सकाळी लवकर, म्हटलं काम आहे ना अगोदर सगळं उरकून घेते आणि नंतर छानशी साडी घालते आणि मग पूजा मांडता येईल, तर तसं करेल. तर आजच झालं आहे आणि तुळशीला पाणी ते सगळं झालं आहे, उंबऱ्याचं साफसफाई ते सगळं करून घेतलं आहे. फक्त उंबऱ्याला हळदीचं लेपन, तर ते हळदीचं लेपन ही मी नंतर करेल. म्हणजे कसं होतं, शाळेत जाताना हे सारखं आत बाहेर आत बाहेर होतं आणि ते पुसून जातं ह्यांच्याकडून. मग एकदा मुलगा शाळेत गेला असं गेले की मग ते निवांत वाळतं, व्यवस्थित हे होतं. आणि ऋषभ गेला म्हणजे श्रीही बाहेर जात नाही, त्यामुळं मग व्यवस्थित हळदीचं लेपन हे राहतं माझं आणि दिवसभर फ्रेश असं छान दिसतं ही दारामध्ये. रांगोळी काढायची राहिली तीही काढून घेते. अगोदर ह्यांचं उरकेल आणि मग सगळं करेल. सकाळची पूजा झाल्यानंतर मनाला एकदम प्रसन्न असं वाटतं आणि घरामध्ये ना एक प्रकारचा असा दीप धुपाचा वास आहे ना, खूप असं पॉझिटिव्ह वाटतं आणि काम करण्यात इतका उल्हास येतो त्या दिवशी खूपच. आणि तसंही गुरुवारला आपल्याला सगळं करायचं असतं, त्यामुळं तेवढा उल्हास येतो. आणि छानशी देवपूजा आज झाली आहे आणि आज स्वामी समर्थांचाही वार असतो, त्यामुळं त्यांचाही अभिषेक आज करून घेतला आहे. त्यानंतर मग हळदीचं लेपन करायचं होतं, तर सकाळी मग नंतर मी साडी घातली, कारण आहे ना म्हटलं साडी घालूनच करावं, कारण 10 वाजेपर्यंत माझी सगळी बऱ्यापैकी कामं सगळी उरकून झाली. त्यामुळं मग म्हटलं आता साडी घालावी, नंतरच मग हळदीचं लेपन करावं. तर हळदीचं लेपन मी करून घेतलं आणि रांगोळी काढून घेतली दारात, अशी छानसं दार आज मस्त. तर आजची रांगोळी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर दरवाजाच्या दोन्हीकडं मी पाऊल काढले आहेत आणि सेफ्टी डोअरचा प्रॉब्लेमच आहे तो पूर्ण काही असं हे होत नाही, त्यामुळं मग मला उभा असं ठेवूनच हे करावं लागतं. आणि हे आहे ना मी हळदीनं आधी लेपन हळद राहिली होती लेपन करताना, तर ती हळद मी घेतली आणि छानसे सारवून घेतली एक फरशी आणि त्याच्यावर रांगोळी काढली, तर इतकी छान दिसते असं काढल्यानंतर, खरंच बघायला पण खूप आवडतं. आता मी मला जेव्हा वेळ भेटतो ना मी आवर्जून अशी रांगोळी काढते आणि आपल्याला पूजा मांडायची ते मी उंबऱ्याचं लेपन केलं आणि लगेच पूजा मांडून घ्यावी म्हटलं. आणि सकाळनंच पूजा मांडले ना दिवस असं खूप छान वाटतं, दिवसभर पूजा राहते घरामध्ये. तर पूजेसाठी काय काय लागणार होतं ते साहित्य मी घेतलं. म्हणजे आपल्याला आहे ना सगळी धावपळ होत नाही, त्यामुळे एकदाच सगळं साहित्य घेतलं. आणि आज आहे ना मी साडी नेसवणार होते कलशाला, त्यामुळं साडीही घेतली. आणि हा मुखवटा मी घेऊन आले होते, कारण आहे ना माझं खूप दिवसापासून चाललं होतं की कुठला मुखवटा घ्यावं, पण सरांना आहे ना हा मुखवटा खूप आवडला, त्यामुळं मग असं म्हटलं सरांच्या आवडीचा ह्यावेळेस घ्यावं, त्यामुळं मग तो मुखवटा घेतला. आणि तो मुखवटा आहे ना पितळेचा आहे. आता पितळेचं माझं प्रेम आहे पण पितळेवर, पण सरांनाही काय माहिती की का आवडलं असेल काय माहिती, पण माझं चाललं होतं की आता नवीन आलेले आहेत ना मुखवटे, तसा मुखवटा घेण्याचं माझं चाललं होतं की ती श्रीदेवी असं काय काय नावं दिलेलं आहेत तसा मुखवटा घ्यायचा होता. पण जे मुखवटा येणार आहे तोच येणार आहे असं झालं माझ्या बाबतीत. कारण सरांनी जेव्हा बघितलं ना सरांना खूप आवडला, तर मग म्हटलं जाऊ दे, सरांना आवडला आहे ना तर आपण घेऊ. कारण प्रत्येक वेळेस आपण आपल्या आवडीच्या गोष्टी घेतो, कधी कधी त्यांच्याही आवडीचे घेतल्या पाहिजे. त्यामुळं मग मी यावेळेस आहे ना काही विचार नाही केला, त्यांना आवडते ना तर ठीक आहे चला म्हटलं तुमच्या ह्याच्यावर घेऊ. तर मला तसा घ्यायचा होता, पण परत मी विचार बदलला की सर म्हणले चल बाबा हे असाच घे, तो छान वाटेल म्हणून मग घेतला. आणि आज आहे ना मी कळशी, माझ्याकडे ना पितळेची अशी कळशी नाही आहे मोठी, त्यामुळं जे स्टीलची आहे ना ते काही यूज करत नाहीत आम्ही आता, पण मग तीच घेतली आणि त्याच्यावरच स्वस्तिक ते काढलं. आणि आवर्जून साडी घातली ना असं एकदम छान असं वाटतं, सण असल्यासारखं वाटतं. आणि जर आपण त्याच कपड्यावर करत असेल ना तर मला कसं तरीच होतं, त्यामुळं मग मी आवर्जून असे सण काय असेल ना साडी घालते. कधी कधी आहे ना साडी घालून काम उरकत नाही, हे सगळ्याचंच असतं, पण त्यातून आहे ना आपण काम करायची इच्छा असेल ना तर साडी घालूनही होतं. त्यामुळं मग मी घालते साडी, आवर्जून घालते. आणि मूळ म्हणजे आहे ना आपण असं सणालाच घातलेलं छानही दिसतं आणि सण असल्यासारखं वाटतं, नाहीतर रोजचे दिवस आपले तेच असतात. त्यामुळं मग साडी आवर्जून अशा तरी वेळेस घालावी अशी वाटतं, कारण साड्या आपण एवढ्या घेतो तर त्याचा कुठंतरी उपयोग झाला पाहिजे. आणि इथं स्वस्तिक काढला आहे, सगळ्या आठ दिशेला असे आपल्याला बोटे ओढून घ्यायचे हळदी कुंकवाचे. आणि आज आहे ना मी चौरंगावर नाही मांडणार पूजा, माझ्याकडे एक छोटासा टिपॉय आहे त्याच्यावरच मी पूजा मांडणार आहे. आणि त्याच्यावर आहे ना एक छोटासा कळस ठेवला आहे, तोही पाण्याने भरला आहे. हे दोन्हीही पाण्याने भरले जेणेकरून आहे ना हलणार नाही, त्यासाठी मी तशी खबरदारी घेतली. आणि त्याच्यात हळदी कुंकू अक्षदा परत सुपारी आपल्याला टाकायची असते, पैसा, हे सगळं टाकायचं. आता हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कलशामध्ये काय काय टाकायचं, आणि हे खूप दिवसापासून आपण करतो, त्यामुळं अशा गोष्टी सांगावं लागत नाही. आणि याच्यात आहे ना दुर्वा आवर्जून टाकायचा आणि फूल, तर हे सगळ्या गोष्टी टाकायच्या.
तर मी याच्यात टाकून दिलं ना. आज मी आहे ना हे गौराईला घेतलेलं साडी तुम्ही आधी गौराईच्या व्हिडिओमध्ये बघितलीच असेल, तर आहे ना तीच साडी मी आज नेसवणार आहे. कारण आहे ना आपण कलशाला नेसवताना, देवाला नेसवताना कधी असं आपण घातलेलं शक्यतो नेसवू नये असं म्हणतात. त्यामुळं मग ही साडी मी फक्त गौराईलाच नेसवली होती आणि मी ही कधी यूज केली नाही अजून. त्यामुळं मग म्हटलं चला. आणि ते दिसायला खूप छान दिसते पैठणी टाईप असल्यामुळं, आणि बसतेही खूप चोपून छान. आता पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच की की मी इतकी छान तिला म्हणजे एवढी मोठी साडी पण आहे ना इतकी छोटी अशी मऊ असल्यामुळे ना एकदम छान सॉफ्ट बसली. तर ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर तशी बसवली आहे. आणि कलशाला साडी नेसवायचं म्हणल्यावर आपल्याला आहे ना बराचसा वेळ जातोच, त्यामुळं आपल्याला थोडासा वेळ काढूनच आता ही पूजा मांडायला आहे ना मला 2 तास गेले. सगळं होईपर्यंत, रांगोळी काढायला ते सगळे मिळून 2 तास जातातच. आपण कितीही नाही म्हणलं तरी जातातच. आणि त्यामुळं आणि इथं आहे ना व्यवस्थित अशी साडी आली पाहिजे त्याचा प्रयत्न माझा चालू होता. देवीला कधीही असं लाल कलरचा, पिंक कलर किंवा तुम्ही हिरवा कलर, पिवळा कलर असं असेच नेसवायच्या साड्या, अशा खूप ब्राऊन कलरच्या अशा साड्या शक्यतो नेसवायच्या नाहीत. आपण बघा ना खणाचं घेतलं तरी पण खूप छान दिसतं, असे फ्रेश कलरही खूप छान दिसतात. त्यामुळं मग शक्यतो आणि जे असे आपण ब्लॅक कलर असतो तो शक्यतो नेसायचाही नाही आपण त्या दिवशी, आणि देवीलाही असले तशा कलरमध्ये नेसवायचा नाही. आणि आता हा मुखवटा हे खूप जड होता, पण ते नारळाला मी व्यवस्थित ॲडजस्ट केला. आणि ह्या वेळेस आहे ना मी असं नाही की मी प्रत्येक वेळेसच काय काय घेतलं आहे, पण कधी कधी कसं होतं आपल्याला ज्या गोष्ट गरजेच्या आहेत त्या गोष्टी घेतात आणि एकदम काय मी सगळं घेत नाही, जेव्हा काय गरज लागेल तेव्हा घेते. आता ह्या वेळेस आहे ना मी मुखवटा घेतला, तसे माझ्याकडे मुखवटे होते पण आता नाही का खूप असे छान छान मुखवटे आले, तर त्यामुळं मला हे घेण्याचा मोह काय आवरला नाही. तर अशी आहे आजची पूजा माझी. देवीची पूजा करून झाली आणि मग मला आहे ना नंतर पोती ते वाचायचं होतं, म्हणून मग देवीला हळदी कुंकू लावून घेते. आणि आहे ना मला देवीला अजून छान सजवायचं होतं, डोळ्यांना हे करायचं होतं, पण आहे ना तेवढा वेळच नव्हता. तर पुढच्या गुरुवारी बघू, मी सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणार आहे. तर यावेळेस तर काही मुखवटा आणला त्यामुळं एवढ्या गोष्टी काही करणं झालं नाही. तर आहे ना त्यानंतर मग पूजा करून घेतली अगोदर. आपण आहे ना जेव्हा सकाळी पूजा मांडतो तेव्हा तर हळदी कुंकू ते वाहतोच, पण जेव्हा आपल्याला पोथी वाचायची असते तेव्हा बी आपण आहे ना हळदी कुंकू ते व्हायचं.
तर आता इथे आहे ना बघा, श्रीलाही फोटो काढायचा काही मोह आवरेना गेला, तो सगळ्यांचे फोटो काढत होता. आणि इथं आहे ना लक्ष्मी देवीची कहाणी ऐकायची होती, तर मग पुस्तकांची आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची. तर पोथी वाचायला बसणार होते, तर मग आसन घेतलं आणि त्याच्यावर मग पोथी वाचायला बसले. पोथी खूप सोपी आहे आणि जर तुम्हाला ऐकायचीच असेल ना तर मी ऑलरेडी एक व्हिडिओ टाकला आहे पोथीचा, तर त्याच्यामध्ये दिले आहे. आता कुठल्या कुठल्या पुस्तकात आहे ना पोथी खूप अपूर्ण आहे, तर कुठल्या कुठल्यात व्यवस्थित आहे. आणि जे जुने पुस्तक होते ना, आम्ही जे लहानपणी वाचायचो ना, ते पूर्ण कहाणी असायची. आता जे पुस्तकं येतात ना ते खूप शॉर्टकट शॉर्टकट दिले आहे. नंतर मग कहाणी वाचली. आता सगळेच आले होते, रिषभ होता, रिषभचे पप्पा होते, त्यामुळं आरती हे करून घेतली. आणि मला बरं पडतं की ते सगळे आल्यानंतर असं घरामध्ये सगळे आरतीला कहाणी ऐकायला असावेत असं मला वाटतं, त्यामुळं मग मी त्यावेळेत केलं. आणि आम्ही जेवायला मग देवीसमोरच घेतलं, देवीला नैवेद्य दाखवला. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय लक्ष्मी माता.